नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव तर बाजार समिती आहे सोलापूर कांदा आहे लाल तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे अठ्ठावीस हजार चारशे क्विंटलची तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे तर मित्रांनो सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे तीनशे रुपये प्रति क्विंटल तर सर्वसाधारण दर आहे मिडियम कांद्याला म्हणजेच सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये एकवीसशे रुपये क्विंटल इतका भाव, भाव मिळाला आहे तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास पस्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव